खरोखरच या ठिकाणी एक अप्रतिम अशा प्रकारचा आपल्याला मेजवानी सरांनी, पुरी सरांच्या मार्गदर्शनाखाली गोरे सरांनी हा अत्यंत स्तुत्य असा उपक्रम राबवलेला आहे. आणि याच्यातून आम्ही सुद्धा आमच्या भूतकाळामध्ये गेलो की आम्हाला याच्यातले बरेचसे नाणे आम्ही स्वतः पाहिलेले आहेत. पुरी सर या नाण्याच्या संदर्भात आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करणारच आहेत. आणि एक आजच्या काळामध्ये रिटायर झाल्याच्या नंतर बऱ्याचशा समस्या निर्माण होत असतात, परंतु गोरे सरांनी आपल्या आयुष्याचा सदुपयोग केलेला आहे आणि ताणतणावाचं व्यवस्थापन करण्यासाठी एक उत्कृष्ट कला जोपासलेली आहे. मी शाळेचे मुख्याध्यापक श्री पुरी सर यांना विनंती करतो की गोरे सरांचा आपण शाल, श्रीफळ, हार देऊन सत्कार करायचा आहे.